तर नमस्कार मित्रांनो, मी आज पाणी भरायला आलतो. म्हणजे पाणी भरणं चालू होतं मग तर पाणी भरता भरता माझ्या डोक्यात एक प्लॅन आला. का असा प्लॅन आला का आपण पाणी भरणार, पाणीच भरणार आहे आपण, पण मग माझ्या हिशोबानं कधी अभ्यास केला तर कमीत कमी तीन चार वर्षात आपण एखादी पोस्ट मिळू शकतो. तर पाहू आता एक करू काहीतरी, घरी जो घरी सांगणं पडन आपल्याला का मला असं असं करायचं, मी असं असं करणार आहे. तर करू अभ्यास गिभ्यास करू, पाहू जमलं कधी तर काहीतरी, नाही तर आहे आपलं शेत आहेच पाणी भरायला. मग पाहू घरी सांगू एकदा. आता भरतो एवढं एवढं भरून दोन चार आऱ्या राहिल्या, तेवढ्या आऱ्या भरून आता घरी गिरी जातो आणि विचारतो काय हो काही नाही. पण घरी जायचं पहिलं, हे आज तर भरणं आहे ना, आजचं तर पाणी भरणं आहे ना, घरी जाऊन ते सांगूच, पण आता जे चालू आहे ते तर करणं आहे ना. झालं थोडंसं राहिलं आता, जर करू पाहू. हे पाणी भरणे हे मरणाचं ऊन लागत इकडं, तर घेणं देणं. पाणी गिनी भरू आपलं, पाणी भरून जाऊ घरी आज, हे ताण नाही घ्यायचं आता. हे गहू आहे आपला मस्त टाकाटक. म्हणलं सांगू बाबा मला असं असं करायचं आहे, हे असं असं करणार आहे, असं प्लॅन आहे. मग एवढ्या तिन्ही गाऱ्या भरू मस्त, अन लगे फरारी इथून, इथं थांबायचंच नाही आता. मस्त जाऊ आता टकाटक घरी. झालं आता आणखीन अर्धा अर्धा एक तासात होऊन जात आपलं काम, लगे ओके मध्ये आपण. माझ्या हिशोबानं आपण पोलीस भरतीच केली पाहिजे, हे दुसरी पोस्ट काही आपल्याला तर काही मिळणार नाही. माझ्या हिशोबानं आपण पोलीस भरतीच करू मस्त, संभाजीनगरला जाऊ, क्लास ग्रीस लावू, मस्त मोक्कार अभ्यास करू तिकडंच. हे पाणी गिनी खुद भरते हे आता काय. हा ना, आता वय एकोणीस आपलं, दोन चार वर्षात कधी पोस्ट भेटली एखादी तर लय भारी काम होईल ना.
जाऊ आता घरीच सांगू का असं असं आहे, पहा तुम्हाला जमतं का जाऊन द्या मला, नाही तर भरतो मी पाणी. झालं आता तय आपलं, आता करू मस्त पोलीस भरती. मी नक्की केला, आता घरी काही नक्की नाही केलं आणखीन. मस्त जाऊ तिकडं, पळू मारण्याचं मस्त अभ्यास गिभ्यास करू, पाहू जे होईन ते होऊ, करू पोलीस भरतीच. दुसऱ्या पोस्ट मुश्किल आहे आपल्याकडून, पोलीस भरतीच मुश्किल आहे आणि दुसऱ्या पोस्टची काय अपेक्षा आहे. तर पाहू आपल्या हिशोबानं जे जमन ते करून टाकू दोन तीन वर्षात. हो मोकळं जमलं तर आहे, नाही तर आहेच आपलं. पाणी भरासाठी रारी भरली यार आपली, नाही तर आहेच आपली फार्मिंग. हां, पाणी भरायला इकडं येऊ रो येत जातो, त्याला काय मग हो जमू तिकडंच आपलं, काय इकडं घेणं देणं. जाऊ भो तिकडं आता, इकडं काही खरं नाही आपलं. इकडे काय उठलं सुटलं चाललं शेतात आपलं, रिकामं तिकडं बाहेर राहू दर्शिक पाहू काय काही नाही. इथं काय उठलं सुटलं चाललं आपलं पाणी काड गाडीन वय शेतात. झालं आपलं पाणी घेणे आता. काय आता येऊ जाऊन आता तिकून. यो आपला सोबती शेतातला, दिवसा रात्री कवा पण या, यो आपल्या संघ राहतो. काही विषय का आपला. कस काय पपाया माल मी पोलीस भरती करायला जाईन आणि मग ह्या पपाया कोण खाईन? पपाया ह्या मोसंब्या हे कोण क- खाईन मग? हे तर आपलं आवडतं हे. ये जाऊ ना हप्त्याच्या हप्त्याला मोकर हे खायला नुसतं तूर शेंगा बोर. जे होईन ते आता पोलीस भरती करायचीच डायरेक्ट, नक्की झालं डायरेक्ट. मग आता घरी तर विचारूच आपण, त्याच्यात तर काही वाद येत नाही. मग आता पक्क काम झालं आता. चला मी आज जातो, झालं मग पाणी, घरी जातो आणि विचारतो आता काय काही नाही एकदाच क्लिअर.